Hello everyone, I am Bhumika. English in मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये इंग्रजी बोलण्यासाठी काही नियम बघणार आहोत. हे नियम जर तुम्ही लक्षात ठेवले किंवा या नियमांचे जर तुम्ही पालन केले तर खरोखर तुम्ही इंग्रजी चांगल्या प्रकारे बोलू शकाल. Number one, have a positive attitude. Have a positive attitude म्हणजेच सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. तुम्हाला जर चांगल्या प्रकारे इंग्रजी बोलायचे आहे तर तुमच्यात एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड असणे गरजेचे आहे. असा अजिबात विचार करायचा नाही आहे की इंग्रजी खूप हार्ड आहे, मला कधी जमणारच नाही, मी कधी बोलू शकतच नाही, असे निगेटिव्ह थॉट्स करायचेच नाही. नेहमी पॉझिटिव्ह वेमध्ये विचार करायचा. मी बोलू शकेन, मला बोलायचं आहे आणि मी इंग्लिश बोलणारच. Number two, don't be afraid of making mistakes. Don't be afraid of making mistakes. चुका करण्यास घाबरू नका. तुम्ही इंग्रजी बोलण्याचा प्रयत्न करत आहात, इंग्रजी बोलणे शिकत आहात, बोलताना काही चुका होत आहेत, होऊ द्या. जर चूक होत असेल आणि त्या भीतीने तुम्ही इंग्रजी बोलत नसाल तर असे करू नका. इंग्रजी बोलताना काही चुका होत असतील तर चुका सुधारण्याचा प्रयत्न करा. Number three, learn more English every day. Learn more English every day म्हणजेच दररोज अधिक इंग्रजी शिका. जर तुम्हाला इंग्रजी शिकायचे आहे, इंग्रजी बोलायला शिकायचे आहे तर दररोज जास्तीत जास्त इंग्रजी शिकण्याचा प्रयत्न करा. जास्त इंग्रजी शिकण्याचा प्रयत्न केला तर तुमची वर्ड व्होकॅबलरी इम्प्रूव्ह होईल, त्याचप्रमाणे तुमचे प्रोनाऊन्सिएशन इम्प्रूव्ह होईल. तुम्ही काय चुका करता हे तुमच्या लक्षात येईल, त्यामुळे तुम्ही चांगल्या प्रकारे इंग्रजी बोलू शकाल. नंबर फोर आहे, don't compare your English with others. Don't compare your English with others म्हणजेच तुमच्या इंग्रजीची इतरांशी तुलना करू नका.
जेव्हा तुम्ही इतरांशी इंग्रजी बोलता बोलताना तुम्हाला असे वाटत असेल की समोरची व्यक्ती चांगल्या प्रकारे इंग्रजी बोलते, माझी इंग्रजी बोलणे इतके व्यवस्थित येत नाही, असे विचार केले तर तुम्ही एक निगेटिव्ह वेमध्ये जाता आणि इंग्रजी शिकण्याचे बोलण्याचे प्रमाण हे कमी होते. तर तुम्ही पॉझिटिव्ह वेमध्ये विचार करा, इंग्रजी मी इम्प्रूव्ह करेल आणि चांगल्या प्रकारे बोलण्याचा प्रयत्न करेन. हे नियम जर तुम्ही फॉलो केले तर नक्की तुमच्या इंग्रजीमध्ये सुधारणा होईल आणि तुम्ही इंग्रजी चांगल्या प्रकारे शिकून बोलू शकाल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केले नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने असेच व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तोपर्यंत टेक केअर.